यामध्ये असं झालं काल दिनांक सहा ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वॉर्ड अधिकारी आमचे मित्र आहेत येडवे साहेब यांचा आम्हाला एक कॉल आला त्यांनी सांगितलं की असं एक बनावट अधिकारी महापालिकेचं नाव घेऊन ना, लोकांना त्रास देत आहेत आणि अशा संदर्भात कंप्लेंट त्यांच्याकडे आलेले आहेत आणि या बाबतीत आमच्याकडे पण थोडे इनपुट्स होते की असा प्रकार चालू आहे पण निश्चित आमच्याकडे कोण कंप्लेंट येत नव्हते त्यामुळे आम्ही थोडासा याचा आमचा तपास चालू होता अनुषंगाने पण काल जेव्हा वॉर्ड ऑफिसरचे आम्हाला संपर्क झाल्यानंतर एडवे साहेबांचे आमचा संपर्क झाल्यानंतर त्यांनी एक आपण एक यामध्ये एकत्र बसून काम करू आणि म्हणून आम्ही एक टीम तयार केली त्यांच्याकडे एक सेक्टर सतरामध्ये राहणार एक डॉक्टर आहे त्यांच्याकडे कोणीतरी एक महापालिका अधिकारी असलेलं सांगून आ, कामाची परमिशन घेतले असे कळवणूक करून त्यांच्याकडून पैसे मागण्याचे प्रयत्न करत होते पण ही गोष्ट जे आम्हाला समजली त्यानंतर आम्ही वार्ड ऑफिसर आणि आम्ही सगळे एकत्र येऊन आमचे डिटेक्शनच्या टीमचे पी एस आय सांगळे आणि पोलीस शिपाई अहिरे आणि इतर टीम जी सगळ्यांनी आणि पी आय क्राईम यांच्याशी आम्ही चर्चा करून माननीय डी सी पी सर आणि एसी पी आ, वाशी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वाशी सेक्टर सतरा या ठिकाणी रा, नवरत्न या ठिकाणी आम्ही सापळा आणि त्यामध्ये फिर्यादी यांनी यातला जे संशयित इसम सुरुवातीला होता ह्यांसाठी त्याचं नाव नंतर आम्हाला डिस्पोज झालं त्याला त्या ठिकाणी बोलून चर्चा करून त्या ठिकाणी त्यांनी पंचवीस हजार रुपये खंडणी एक तो अधिकारी तुमच्या इमारतीचा दुरुस्तीचं काम चालू आहे त्यासाठी तुम्ही जी परवानगी घेतली नाही आणि त्या नियमाचा भंग केला असं कारण दाखवून त्यांच्याकडून त्यांनी पंचवीस हजार रुपये मागितले आणि त्या पंचवीस हजार रुपयातले पार्ट रक्कम रुपये तिथे त्यांनी आरोपीने घेण्याचा प्रयत्न केला म्हणजे थोडक्यात घेतलेच त्यांनी ते पैसे आणि घेतल्या तर त्यावेळेस आमची टीम बाजूला तयार होती आरोप फिर्यादी जे आहे त्यांनी आम्हाला त्या पण सिग्नल दिला आणि आम्ही एकत्र जाऊन तो जो आरोपी आहे त्याला आम्ही ताब्यात घेतला ताब्यात गेल्यानंतर त्याकडे आम्ही चौकशी केली तर त्यांनी तसं नाव फिर्यादी आहे फिर्यादी अमृत फिर वीरभद्र हांसाठी यांचं आहे पण आरोपीचं नाव जे आहे अमोल दत्तात्रय फिसके वर्ष त्रेचाळीस आणि हा राहणारा गोवंडी शिवाजीनगरचा आहे मुंबईचं तर याला पोलिसला नाम आणून आम्ही चौकशी केली त्याच्याकडून माहिती के घेतली तर त्याच्याकडे असे बरेच प्रकार त्यांनी यासारखे नवी मुंबईमध्ये केल्याचं असं सध्या तरी निष्पन्न होतं यावर आम्ही अधिक माहिती घेत आहोत आणि त्यांनी जो काय हा जो फिर्यादी अमृत थनसाटे यांच्याकडून जे पैसे खंडणी घेतली आणि तो या अधिकारी असल्याचं आम्हाला ते लक्षात झालं तो काय महापालिकेचं आम्ही माहिती घेतली असता असं कुठल्या अधिकारी महापालिकेत नाही आहे नवी मुंबई कारकोशामध्ये त्याप्रमाणे आम्ही त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे पाचशे सत्तेचाळीस पंचवीस आणि बी एन एस एस कलम दोनशे चार तीनशे आठ दोन प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि याचा तपास आम्ही करत आहोत आणि माझे या निमित्ताने नवी मुंबई mm. येथील रहिवाशांना निवेदन आव्हान आहे की अशा प्रकारे कुठं कोणाची फसवणूक झाली असेल किंवा असा प्रकार घडला असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि या गुन्ह्या आरोपीने अशा प्रकारचे भरपूर गुन्हे केल्याचं आम्हाला प्राथमिक दृष्ट्या दिसत आहे तरी त्या अनुषंगाने आम्हाला जनतेला आव्हान आहे की आम्हाला तपासात सहकार्य करून yeah. आता या आपण खंडणी मागितली आणि त्या जोडीला त्याच्याकडे महापालिकेचे आय कार्ड पण आम्हाला मिळालेले आहेत बाकीचे आधार कार्ड पॅन कार्ड ते सगळे कार्ड आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि आम्ही त्याची चौकशी करतो सरकार